आणि आता बातमी एका अपघाताची. ताम्हिणी घाटातील मृतांच्या वारसांना मदत जाहीर करण्यात आली आहे. मृतांच्या वारसांना पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. मंत्री भरत गोगावलेंची सभागृहामध्ये त्यांनी ही माहिती दिली. ताम्हिणी घाटामध्ये बसचा अपघात झाला. लग्नाच्या वऱ्हाडावर काळाचा घाला पडला. अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला. सत्तावीस जण जखमी आहेत. तीन जण गंभीर जखमी आहेत.
एक बस येत होती वराडाची, लग्नाच्या वराडाची, आणि ते येत असताना ताम्हिणी घाटामध्ये कोंडेथर या गावाजवळ एका वळणावरती ती बस कलंडली आणि त्या त्या अपघातामध्ये जवळजवळ पाच लोकांचा मृत्यू झाला आणि सत्तावीस लोक जखमी झालेत. तर अशा स्थितीमध्ये गरीब कुटुंबातली लोकं येत असताना मी आता निवेदन केलं आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला मान्यता दिली की प्रत्येकाला पाच लाख रुपये मृतांच्या नातेवाईकांना घोषित करण्यात आलेले आहेत.